मुंबईमध्ये हा एक डान्स बारचा विषय, दादा तर फारच सभ्य आहेत, कोणतरी पाहिजे होता. ओ बनसोडे, तुम्हाला वेळ आहे आज रात्री? चला माझ्या बरोबर, मुंबईतले डान्स बार दाखवतो किती उघडे आहेत ते. अरे चला ना, दाखवतो ना. आबांना दाखवले होते मी, आबांना दाखवले होते. अरे पोलीस स्टेशन बघा तुम्ही नाथा भाऊ, डान्स बार, ज्या डान्स बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं, आतमध्ये डान्स बार चालू आहे. ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना, 100% बार चालू आहे. आणि रात्री सोडायचं काम कोण करतात? पोलीस. बायकांना पण नाही, गिरायक सोडायचं काम पोलीस करतात. बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवतो, आजच फैसला करून टाकायचा. आणि हे सगळे डान्स बारचे रेट कोण आहेत? कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत? इथे रेट कार्ड ठरलेलं आहे मुंबई पोलिसांचं. रेट कार्ड आहे. कुठलं पोलीस स्टेशन? AK Marg police station rate वेगळा, कस्तुरबा रेट वेगळा, डीसीपींचे रेट ठरतायत. काय चाललंय काय? आणि कोण ठरवतंय हे? आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव नाईलाज असतो, नावं घेऊन सांगावं लागेल. मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत. भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचार नाही, भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत नुसते लोक. आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत. हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं, किती SIT लावल्या आतापर्यंत? तुम्ही माझ्याकडे SIT किती लागल्या, त्या सगळ्या SITची पुढे काय झालं? त्या SITचं पुढे काय झालं? तुम्ही प्रत्येक वेळेला SIT लावून टाकली, त्या SITने क्लीन चिट दिली की नाही दिली, त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं, एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत ना SITचे रिपोर्ट सगळे. हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची. तुम्ही जर एकदा SIT लावली तर त्या SITचं काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून. आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे. आम्ही असं म्हणत नाही प्रत्येक गोष्टीत तुमचाच हात आहे, पण खाली त्या प्रशासनावरती जी घट्ट मांड पाहिजे. आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत. कोरोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे लोकांच्या, पण आता तर तुम्ही मोकळे आहात ना, आणि तुम्ही कार्यकर्त्यांमधले आहात, सांगतात ना, मग हा भ्रष्टाचार कसा होतोय? धुमाकूळ चाललाय नुसता. आणि मग हा धुमाकूळ थांबणार आहे की नाही हा माझ्या समोरचा प्रश्न आहे.